नमस्कार मित्रांनो, नाव आहे महादेव गोरे, गाव आहे फलटण. आपण आलो आहे सौरभ गटकर सर यांच्या ऊसाच्या प्लॉटला विजिट देण्यासाठी. माझ्याबरोबर आहेत आर्टिस्ट लीडर अजित नायक सर आणि मी स्वतः. आणि तुम्ही बघू शकता की आपला हा चालू फळ आहे आणि आपण ह्यासाठी आपले इंडिया ॲग्रोचे भुवास्त्र, प्रोमॅजिक, ऑलिफ हे प्रोडक्ट दिले होते. एक लागणीच्या टायमिंगला एक डोस दिला होता आणि बांधणीच्या टायमिंगला एक डोस दिला होता. तर तुम्ही बघू शकता की हा 2 एकराच्या प्लॉटमध्ये आपला रिझल्ट काय आला आहे. तर हे तुम्हाला मी मोजून दाखवू शकतो की हा ऊसाचा रिझल्ट काय आहे. नाही साहेब, थोडंसं इकडं व्हिडिओ दाखवा आपल्याला. हे बघा, इथून ऊस स्टार्ट झालेला आहे. ही एक कांडी आहे, 2, 3, 4, 5, 6, 7. ही बघा, तुम्ही ऊसाचं पेरं बी बघू शकता कसं आहे ती. 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 30, 31, 32, 33, 34, 35, 36, 37, 38, 39, 40, 41, 42, 43, 44, 45, 46 कांड्यावरती हा ऊस गेलेला आहे. आणि तुम्हाला दाखवू शकतो की हा ऊस केवढा मोठा झालेला आहे. नाही साहेब, थोडंसं पाठीमागं सरा. त्याच्याबरोबर पण बाकीचे पण ऊस आहेत. म्हणजे किती ऊसाचा तुकडा करावा लागत असेल ते ऊसवाल्यांना, हे पण तुम्हाला समजेल. ते बघू शकता की एवढा असा ऊस, जबरदस्त असा रिझल्ट आपल्याला बघायला भेटतोय. तर सगळ्यांना सांगेल की आपल्या इंडिया ॲग्रोचे प्रोडक्ट वापरा आणि ऊसाचा रिझल्ट घ्या 100%. जय हिंद, जय इंडिया ॲग्रो.